नमस्कार प्रेक्षक हो, C-News Pune Vritta Darshan नुकत्याच पावसाळी अधिवेशनाचा कार्यक्रम संपला, परंतु या पावसाळी अधिवेशनामध्ये पुण्यातील आमदार सिद्धार्थ शिरोळे, जे शिवाजीनगर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात, यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये नेमकं त्यांनी या पावसाळी अधिवेशनामध्ये मतदारसंघातली काय काय कामं केली आणि कुठली कामं मार्गी लागली याविषयी त्यांनी केलेलं हे प्रतिपादन जाणून घेऊयात. सिद्धार्थ शिरोळे.
ती म्हणलं आपल्यापर्यंत शेअर करावी. आता नेमकं त्याची नोट येते, पण ती आपल्या सगळ्यांपर्यंत नक्की पोहोचेल. त्यामुळं प्रामुख्याने जे आपल्या पुण्यामध्ये, म्हणजे पुणे किंवा पुणे परिसरामध्ये जो सायबर क्राईम वाढतोय, तर सायबर क्राईमच्या दृष्टिकोनाने पुण्याला 5 पोलीस ठाणे या 5 पोलीस ठाणे हे सायबर गुन्ह्यांच्या बद्दलचे आपल्याला मिळाले पाहिजेत. तर त्याची मागणी प्रामुख्याने लक्षवेधीच्या माध्यमातून केली, कारण ज्या पद्धतीने आता आपण सगळ्यांच्याच म्हणजे वृत्तपत्रांमध्ये रोज पाहतो की रोज काही ना काहीतरी विविध प्रकारचे सायबर क्राईम म्हणजे जे वाढतायत, ज्या स्केलनी वाढतायत, त्याच्यासाठी आपल्याकडे जी यंत्रणा आहे ती अजून सज्ज व्हायला पाहिजे. त्यामुळे त्या अनुषंगाने त्याची जी मागणी ती आज ती मी या अधिवेशनात केली आणि त्या अनुषंगाने त्याच्यासाठीचा जो प्रस्ताव आहे तो पोलिसांनी, पुणे पोलिसांनी गृह विभागाकडे पाठवलेला आहे आणि तो सुद्धा लवकरात लवकर मान्य होऊन 5 सायबर क्राईम चे जे पोलीस स्टेशन आहेत, पोलीस ठाणे आहेत, ते 5 विभागांमध्ये लवकरच सुरू होईल असं मला पूर्ण खात्री आहे आणि तसं आश्वासन सुद्धा आपल्याला गृहराज्यमंत्र्यांनी दिलं.